nikki tamboli आणि vaibhav chavanमध्ये झाले वाद. nikki tamboliने पुन्हा एकदा केले गार्डनमधील वस्तूचे नुकसान. नमस्कार मित्रांनो, BB Decoder चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. बिग बॉस मराठीच्या उद्याच्या भागामध्ये nikki tamboli आणि vaibhav chavanची प्रचंड भांडणे दाखविण्यात येणार आहेत आणि त्या भांडणाचे कारण आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. तर त्याआधी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, प्रदर्शित झालेल्या प्रोमोनुसार निक्की इरिनाला असं म्हणते की बरं झालं ही नॉमिनेट झाली, आता ही एलिमिनेट सुद्धा व्हायला पाहिजे, मग मज्जा येईल. त्यावरती वैभव तिला असं म्हणतो की निक्की आता अति होते, बस कर. तेव्हा निक्की त्याला असं म्हणते, ही आपल्या ग्रुपमध्ये नव्हती, ही नंतर आली. त्यानंतर vaibhav chavan निक्कीला असं म्हणाला की बस झालं निक्की, तू आता खूप फालतू बोलतेय, एवढं फालतूचं मी ऐकून घेणार नाही. ज्यावरती निक्की वैभव असे बोलताना कानावरती बोटं ठेवते. तेव्हा वैभव म्हणतो, तेच हात काढून तोंडात घाल आणि गप्प बस आता. त्यानंतर nikki tamboli त्याला असं म्हणाली की मी माझ्या घरून तुला PA म्हणून घेऊन नाही आलीये. एकंदरीतच वैभव आणि इरिनाच्या वाढत्या जवळीकमुळे आणि वैभव इरिनाची बाजू घेतोय हे बघून निक्कीला जास्तच राग आला. त्यामुळे तिचं आणि वैभवचं वाजल्याचं समोर आलं आहे. तर या सगळ्यावरती तुमची काय प्रतिक्रिया आहे हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्कीच सांगा आणि बिग बॉस मराठीचा उद्याचा भाग पाहायला विसरू नका. तसेच बिग बॉस मराठीच्या सर्व अपडेट सर्वात आधी जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत.